आणि औरंगजेब त्या दरबारात विचारतो की तुम्ही माझे सगळे गुण सांगता आजपर्यंत, तुम्ही माझे दोष सांगाल का? आता हा औरंगजेब एवढा क्रूर आहे, त्यांनी स्वतःच्या भावाला मारलं, वडिलांना कैद केलं, त्याच्या पुढे त्याचे दोष सांगायचे कोण कवी तयार होईल? मग त्यावेळी कविभूषण म्हणतात की मी तुमचे दोष सांगायला तयार आहे, पण एका अटीवर. बादशाह, स्तुती ही ईश्वराला सुद्धा प्रिय असते, मग ती मनुष्याला प्रिय असावी यात विशेष काय? कारण गुण ऐकून घेणारे खूप लोक भेटतील तुम्हाला, पण दोष ऐकून घेणारा मर्द सापडत नाही आजकाल. असं तो म्हणतो बादशाला, जर तुम्ही मर्द असाल तर मी तुमचे दोष सांगायला तयार आहे. मग औरंगजेबाचा नाईलाज होतो, तो म्हणतो नाही सांग तू, पण तरी सुद्धा कविभूषण म्हणतो नाही, मला एका अटीवर मी अजून सांगतो तुम्हाला की तुम्ही मला अभयपत्र द्यायचं. सभेमध्ये जे रजपूत आहेत, राठोड आहे, तर त्यांचे सगळ्यांची तिच्यावर हे घ्यायचं, जे थोडक्यात सही घ्या. तर मग औरंगजेब तयार होतो. तो असं म्हणतो, किबले की ठोर बाप बादशाह शाहजहाँ ताको कैद कियो, मानो मक्की आग लाई है, बड़ो भाई दारा बाको पकड़ी के कैद कियो, मेहरो ही नहीं माको जायो सब भाई है, बंधु तो मुराद बख्श बादी चुक करी वो बीच दे, कुरान खुदा की कसम खाई है, भूषण सुकबी कहे सुनो औरंगजेब, एक काम कीने फेरी पातशाही पाई है. म्हणजे तुझे वडील शहाजहान बादशाह हे काबाच्या दगडाप्रमाणे श्रेष्ठ होते, तरी तू त्यांना कैदेत टाकलंस. तुझं एक कृत्य मक्केला आग लावण्यासारखं आहे. तुझा भाऊ दारा जो स्वतःच्या आईच्या पोटील जन्माला आलाय, तुझ्या आईच्या पोटील जन्माला आलाय, त्यालाही तू मारलंस, हे चांगलं नाहीये. तुझा दुसरा भाऊ मुराद बख्श, त्याला तू तू कुराणाची शपथ दिली की मी तुला काही दगा फटका करणार नाही, त्यालाही तू कैद करून टाकलंस. अरे औरंगजेबा, अशी दुष्कृत्य करूनच तू पातशाह झाला. असा छंद होतो.